पाळत नसतील तर जबाबदारी त्यांच्याकडून काढून घेतली जाईल. त्याचबरोबर बंदरांवर आणि ह्याच्यावर प्लास्टिकचा फेकण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये समुद्रामध्ये वापर विषय, तो पण एक विषय मीटिंगमध्ये आला. आता त्याच्यामुळे आपलं उत्पादन पण घटू शकतं, कारण का माशांसाठी प्लास्टिक आणि या गोष्टी चांगल्या नाहीत, विद्रुप होतं पण आपलं समुद्र पण खराब होतं. या सगळ्या गोष्टीवर आता बघा पहिला दिवस आहे शाळेचा, आता हळूहळू प्रिन्सिपल कसा आहे विद्यार्थ्यांना कळेल.
सर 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 सर, 3 दिवस सतत कस्टमने 3 बोटी पकडल्या एलईडीच्या.
राणे साहेब, 1.5 वर्ष
मुळात ह्या बोटी आहेत पालघर डहाणूच्या आणि त्या भाड्याने घेतलेत रत्नागिरीच्या. असं किती बोटी पालघरच्या आल्या आहेत का आपल्याकडे?
बघा ह्याच्या सगळ्याचा आढावाच मी मागितलेला आहे, सगळ्याची यादीच मागितलेली आहे. मुळामध्ये मी तसं तुम्हाला बोलतो, मंत्र्याची इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी थांबतील इथे. अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला एक पण LED बोट इथे दिसणार नाही. शेवटी जेव्हा LED बोट आपल्या समुद्रामध्ये यायची हिंमत करते, तर हिंमत देणारा कोणतरी आतमध्ये पण बसला असतो, म्हणून ते लोक करतात. तर या सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवणं हे आमच्या लोकांचं काम आहे. आता शेवटी पेटीमध्ये काही एक दोन खराब आंबे असतात, त्याच्यामुळे आंब्याचे पेटी खराब होते. आता त्या खराब आंबा बाहेर काढून टाकला, पेटीला चांगला दर भेटतो.
सर, LED बोटी नाही आहेत, ह्या LED भाड्याने देतात जे समुद्रात मासेमारी करतात.
सगळ्यांची माहिती पहिली जमा संकलन करण्याचे काम आम्ही करतोय. तो एकदा माहिती आली, कारवाई सुरू.
साहेब, हे सगळं करण्यासाठी 1.5 वर्षापूर्वी अतिरिक्त 200-300 कर्मचारी मिळावे अशी मागणी केली होती आपल्याकडे, कारण सागराची लढा लढायची साधी गोष्ट नाही.
हो,
मग तो आपल्याकडे प्रस्ताव आला असेल.
आता पण दिलेलं आहे.
हा
त्यांचे म्हणणे आहे की आम्हाला गस्ती नौका एवढ्या एवढ्या पाहिजे, डिपार्टमेंटमध्ये एवढे एवढे कर्मचारी भरलेले पाहिजे. पण मी तुम्हाला बोलतो, शेवटी आम्हाला सरकार चालवायचं आहे. सगळ्याच गोष्टी मनाप्रमाणे होत नाहीत, कधी कधी मल्टीटास्किंग पण करायला लागते एका व्यक्तीला. आता आमचे राजेश सावंत साहेब कसे आहेत, पक्ष पण चालवतात, आपल्या कार्यकर्त्यांना पण ताकद देतात, सरकारमध्ये पण आम्हाला मदत करतात. तर एका व्यक्तीला 3-3 4-4 कामं करण्याची तयारी असली पाहिजे. सरकार चालवायचं आहे. आता आम्ही 300 अधिकारी मागितले, कदाचित आम्हाला 200च भेटतील, मग त्या 200नी उर्वरित 100चं काम करायची तयारी असली पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू.
सर, मिरकरवाडा बंदराचा विचार केला, आज जाऊन मिरकरवाडा बंदराची परिस्थिती पाहिली तर अक्षरशः बोटी लावायला तिथे जागाच नाहीये, म्हणून अशा दाटीवाटीने बोटी लावलेल्या आहेत. ह्या सर्व बोटी अधिकृत आहेत का याची आपण काय माहिती घेतली का?
त्याचीच मी माहिती मागवलेली आहे. मी स्वतः मिरकरवाड्याला जाणार आहे, स्वतः पाहणी करणार आहे. बघा असं आहे, ग्राउंडवर उतरल्याशिवाय आपल्याला परिस्थिती कळणार का? आपल्याला अधिकारी जी माहिती देत आहेत ती सत्य आहे का? बघा, कोणावरही माझं डिपार्टमेंट अन्याय करणार नाही, एवढं तुम्हाला स्पष्ट बोलतो. म्हणून जेव्हा मिरकरवाड्यामध्ये जाईन, जेव्हा ही संबंध, आता माहिती मला 2-3 आजपासून यायला बघा सुरू होईल, किती परवाने दिलेले आहेत, किती अनधिकृत स्ट्रक्चर आहेत, काही धार्मिक स्ट्रक्चर त्या मिरकरवाड्याला बांधलेले आहेत का, मग त्याला कोणी परवानगी घेतली आहेत का, अशा सगळ्या गोष्टीवर आता माहिती आहे आणि संकलन करण्याचा हे एकदा माहिती माझ्याकडे आली, मग त्या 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 विषयावर नियमात असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या ठेवल्या जातील, नियमाच्या बाहेर गोष्टी असतील तर एकही कुठे राहणार नाही.
राणे साहेब,
जेवढ्या पर्सिसीन बोटी तेवढ्याच मिनी पर्सिन बोटी मिनी पर्सिन हा एक विषय आहे आणि मिनी पर्सिनचा देखील तेवढाच त्रास पारंपरिक मच्छीमारांना होत असतो. या मिनी पर्सिनवरती पण कारवाई होणार का?
बघा, एक लक्षात घ्या, पर्सनेट मिनी पर्सनेटचे काही नियम लावून दिलेले आहेत. 12 नॉटिकल माईलचे, 12 नॉटिकल माईलच्या बाहेर त्यांनी केलं तर कुठलाही कोणी त्यांना थांबवणार नाही. पण जिथे आमचे पारंपरिक मच्छीमार मासेमारी करतात तिथे न पर्सनेटनी येता कामा नये, मिनी पर्सनेटनी नाही आणि LEDवाल्यांनी पण नाही. कारण का शेवटी तुम्ही ते बिचारे साध्या पाण्याची मासेमारी करतात, त्यांच्याकडे तुमच्यासारखे आधुनिकरण नसतं, त्यांच्या पण तुम्ही पोटावर लात मारायला लागला मग ते लोक जाणार कुठे? म्हणून या सगळ्या गोष्टीचं एकदा माझ्याकडे सगळी माहिती आली, तुम्हाला मी अपेक्षित असलेल्या कारवाई करून देईन.
आजच्या आपल्या राणे साहेब, आजच्या आपल्या दौऱ्याने फरक पडेल तुम्हाला असं वाटतंय?
माझी सुरुवात आहे. मी एका एका चित्रपटाला एका वन टाईम हिरो नाही आहे इथे. आता 5 वर्ष ह्याच हिरोच्या थ्रू पिक्चर, जेव्हापर्यंत माझा पक्ष मला आशीर्वाद देईल तोपर्यंत हे खातं आपण चालू, पण बदल निश्चित पद्धतीने घडवून दाखवीन. बदल या मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये आणि बंदर खात्यामध्ये माझ्या आदरणीय राणे साहेबांकडे हे खातं होतं, त्यावेळी त्यांनी निश्चित पद्धतीने क्रांतिकारी निर्णय घेतले. त्याच्यानंतर पण अन्य जे खात्यातले मंत्री होते त्यांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले, पण माझ्या हिशोबाने ह्याच्या खात्यामध्ये काम करण्याची फार वाव आहे, त्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील.
तर मुरुडवाडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन होतंय, जवळपास 15 ते 20 फूट.
हां, मी माहिती सांगितली, माहिती मागितली आहे त्या संबंधित. बघा, अनधिकृत काही अनधिकृत अवैध काही होत असेल तर अगर ते तर थांबवलं जाईल, पण त्याला मदत करणाऱ्या अधिकाऱ्याला पण सोडणार नाही मी. म्हणून ह्यांना सांगू काय बाबा तुम्ही ठरवा, डाग लावून घ्यायचा आहे काय चांगलं पारदर्शक काम करायचं आहे. कारण आता मंत्री पण कोकणातलाच आहे, मंत्र्याला रत्नागिरी चांगल्या पद्धतीने माहिती आहे, मंत्र्याचे वडील रत्नागिरीचे खासदार आहेत, भाऊ रत्नागिरीचा माजी खासदार आहे. हां, आम्हाला ही माती, समुद्र, बंदरे चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. म्हणून मला माझ्याकडे माहिती देण्याच्या अगोदर ह्यांनी 2 वेळा विचार करायला पाहिजे, कारण आम्हाला क्रॉस चेक करण्यासाठी 10 विषय आहेत ना. म्हणून तुम्ही जो मुद्दा उचलला त्याची संबंधित माहिती माझ्याकडे आहे. बंद कसं होईल आणि कारवाई कशी होईल याच्यावर आम्ही लक्ष घालणार.
राणे साहेब, मत्स्य उत्पादनात वाढ मध्ये नेमका आपला कन्सेप्ट काय?
ते 2-3 योजनाबद्दल आम्ही विचार केलेला आहे. ते एकदा येईल तर आपल्यासमोर प्रेझेंटेशन ठेवलं जाईल.
सर, रत्नागिरी जिल्ह्यात सर.
सर, तुम्ही मंत्री आहात, जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत जिल्हाधिकारी, त्यांच्या वर्तणुकीबद्दल वारंवार तक्रारी आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून अधिकाऱ्यांशी बिहेवियर असेल त्यांचं, म्हणजे एका अधिकाऱ्याने
तर पण ते जिल्हाधिकारी आणि मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्रालयाचा काय संबंध?
नाही नाही, तुम्ही मंत्री आहात म्हणून विचारलं, कारण की अगदी
माझ्याकडे अशा कुठल्याही तक्रारी आलेल्या नाहीत.
पण सर शिवीगाळ करण्यापर्यंत
अगर अशी असेल संबंधित कुठल्याही अधिकाऱ्याने, आम्ही जनतेचे सेवक आहोत, आम्हाला शिवी देणं आणि जनतेशी गैरवर्तणूक करणं हे आमचं काम नाही. म्हणून असं कुठलाही अधिकारी, जिल्हाधिकारींनी तर करूच नाही, कुठल्याच अधिकाऱ्यांनी करू नये. असा कोण करत असेल तर कारवाई होणार, पण पुरावे तपासले जाणार. असं आहे.
सर, आता सर एक मिनिट. रत्नागिरी जिल्ह्यात आतापर्यंत 14 बांगलादेशी नागरिक मिळाले, खाणीवर 13 आणि शिरगाव ग्रामपंचायत एकाला जन्म दाखलाच दिला गेला. तर या संदर्भात सर आपण मंत्री म्हणून किंवा कसे बघता?
बघा, शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळं आमच्या देशाला, राज्याला फार मोठा धोका आहे. जिथे जिथे हे बांगलादेशीने रोहिंगे ज्या ज्या देशात, ज्या ज्या राज्यात आहेत त्या त्या देशात आणि राज्याला अस्थिरत करण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री या बांगलादेशी रोहिंगे संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका केलेलं आहे की आम्ही ह्यांना राज्यात ठेवणार नाही, ही घाण आम्हाला नको. तेच आमच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात कुठेही घाण अगर साठलेली असेल तर त्यांना बाहेर कसं काढायचं, त्यांना आम्हाला जी काही उपलब्ध असलेली माहिती आहे, पोलिसांना स्पष्ट निर्देश आहे की आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी आमचं सरकार सहन करणार नाही आणि त्यांना इथून बाहेर कसं हकलवायचं त्यासाठी स्पष्ट आमची भूमिका, त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल.
पण सर त्याला स्थानिक राजकीय लोकच हे देतात, मदत करतात, ते ग्रामपंचायत
मग ते पण त्यांना पण बांगलादेश पाठवून देऊ. एवढंच अगर बांगलादेशी रोहिंग्यावर प्रेम आहे ना, जाऊन राहा ना बांगलादेशमध्ये. आमच्या भारतामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांना काही जागा नाही. तुम्हाला एवढं पाकिस्तानवर प्रेम आहे, बांगलादेशवर प्रेम आहे ना, जाऊन त्यांच्याबरोबर एकच फ्लाईट तिकीट काढून देऊ, मांडीवर बसून निघून जा, नको घाण आम्हाला इकडे.
राणे सर,
लोकांनी बोटी घेतली.
माहिती येईल. मी आता जेवढे जेवढे लोकांचे ट्रॉलर आहेत, जेवढ्या लोकांच्या बोटीची माहिती मागितलेली आहे. माहिती आल्यानंतर काही लोक पारदर्शक पद्धतीने काम करत असतील. हा व्यवसाय काय म्हणजे राजकीय लोकांनी येऊ नये असं GRमध्ये लिहिलेलं नाही आहे, नाही लिहिलेलं. फक्त ज्यांनी यावं त्यांनी सामान्य मच्छीमारांच्या पोटावर हात न मारता, लात न मारता त्यांनी काम व्यवसाय करावा, त्याच्यामध्ये वाईट काय ना. आता आमच्या पण सिंधुदुर्गामध्ये अमिशन फूड आहे, आम्ही पण तो व्यवसाय करतो. म्हणजे असं काय GRमध्ये लिहिलेलं नाही की राजकीय लोकांनी येऊच नाही. उद्या पत्रकार पण येऊ शकतात, चांगला व्यवसाय आहे, काय हरकत नाही त्याच्यामध्ये.
आता तुम्ही 5 वर्ष
तुम्हाला यायचं असेल तर आम्ही फिशरीज डिपार्टमेंट म्हणून पाठिंबा देतो ना.
Yes,
म्हणून बघा काय आहे, या सगळ्या ज्या लँडिंग पॉईंट्स आहेत, मग त्याच्यामध्ये असलेले अनधिकृत स्ट्रक्चर असो, ज्या काही तिच्या हालचाली होतात त्या सगळ्या हालचालीवर आम्ही लक्ष ठेवण्याचं काम ड्रोनच्या माध्यमातून तर करतोच आहे, त्याचबरोबर आमचं डिपार्टमेंट पण करतं. तुम्हाला बोलू, आमचं जे पोर्ट डिपार्टमेंट ते होम डिपार्टमेंटच्या अंतर्गत येणार आहे. म्हणून ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर नितेश राणेला जेव्हा ह्या खात्याचं मंत्री केलं गेलं तर त्याच्या मागची काही कारणं आहेत, ज्याचे कारणं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अजून ठळक पद्धतीने दिसतील.
जो मुसलमान आमच्या देशाला आपला देश मानत नाही, जो आमच्या तिरंग्याला आपला तिरंगा मानत नाही, जो आमच्या खांद्याला खांदा लावून आमचे सणासुदी एकत्र साजरा करत नाही, जो आमच्या गौमात्याला आपली माता मानत नाही, त्या अशा जिहादी मानसिकतेच्या मुसलमानांचा आमच्या देशामध्ये जागा नाही.
आपण सर्वसकट मुसलमानच्या विरोधात नाही आपलं मला असं म्हणायचं आहे.
हो, जे आमच्या देशाला आपला तिरंगा आपला देश मानतात, जे आमच्याबरोबर भारत माता की जय म्हणतात, जे आमच्या गौमात्याला वाकड्या नजरेने पाहत नाही, जे आमच्या माता भगिनींना लव जिहादच्या नावाने टार्गेट करत नाही, जे सगळीकडे जाऊन हिरवी चादरं टाकत नाहीत, ते आमचे मुसलमान. आणि अन्य जे असे काही करत असतील त्यांना या जिहादी मानसिकतेच्या मुसलमानांना आम्ही इथे ठेवणार नाही, अशी आमची सरळ स्पष्ट भूमिका आहे. कारण का ते देशविरोधी ताकद आहे, देशविरोधी ताकद आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला जसं <clears throat> त्यांना ईद आणि मोहरमची मिरवणूक काढण्याचा त्यांचा अधिकार आहे, तसंच आम्हालाही गणेश चतुर्थी काढण्याचा अधिकार आहे, मिरवणूक काढण्याचा अधिकार आहे. आम्हाला पण हनुमान जयंतीचा मिरवणूक काढण्याचा अधिकार आहे. ते जसं काही प्राण्यांना त्यांना बघण्याचं पण परवानगी नाही, मग आमच्या गौमात्याकडे कशाला वाकड्या नजरेने पाहिलं जातं? म्हणून आमचं म्हणणं आहे की जे आमच्या खांद्याला खांदे लावून काम करणारे जे मुसलमान समाज आहे ते आमच्यावर हक्काने राहतात ना, आणि ते पण ह्या लोकांच्या विरोधात आहेत. जेव्हा गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर भिवंडीमध्ये पथराव झाला तेव्हा असंख्य मुसलमान समाजाच्या पण लोकांना ते आवडलं नाही, पण ज्यांनी समर्थन केलं, जे गप्प बसले, त्यांना आमच्या देशामध्ये जागा नाही.
पण भविष्यात आपण कधी मुस्लिम समाजाच्या भावना समजून घेणार का?
जे आमच्या देशाला आपला देश म्हणतात त्यांची भावना समजण्याची गरजच नाही. आमच्या खांद्याला खांदा लावून ते काम करणारच आहेत ना. माझं म्हणणं आहे, जे नियम या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा जे पालन करत असतील ते आमच्या हक्काचे आहेत ना. आमच्या देशामध्ये जे शरिया कायदा आणू पाहत असतील ते आमच्या देशाचा मुसलमान नाही आहे तो.
मुस्लिम समाजाने भाजपमध्ये यावं असं आपण कधी आवाहन केलंय का मुस्लिम समाजाला?
आहेत ना, आमच्या अल्पसंख्या सेलचे लोक आहेत, त्याच्यामध्ये आहेत, नाही असा विषय नाही, आहेत, फक्त ते आमच्या देशाला आपला देश मानतात. आमच्या सगळ्या 100% आमच्या योजनांची फायदा घ्यायचा, लाडली बहीण योजना घ्यायच्या, शेतकरी सन्मान घ्यायचा, आमचे सगळे योजना, पण मतदान करत असताना मोदींना मतदान करायचं नाही, हे चालणार नाही, असं आहे.
साहेब, बारीक लक्ष आहे तुमचं.
साहेब ऐका,
साहेब, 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 बरं झालं सांगितलं ते.
बरोबर आहे.
साहेब, बारीक लक्ष आहे तुमचं रत्नागिरीवर.
हॅलो मा, आज मला बरेच दिवसांनी फेस टू फेस विचारायचं.
होय सर.
राजेश
म्हणजे हे मतदान करत नाहीत आपल्याला आणि सगळ्या 100% योजना चालू आहेत.
दादांचा माणूस आहे.
तीर बनाल, तीर बरोबर लगा निशाने पे क्या.
चिपी विमानतळाचा मुद्दा या ठिकाणी पुढे येतोय. जर चिपी विमानतळावरची वाहतूक सुरू केली नाही तर?
त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आमचे राणे साहेब आणि निलेश साहेब सक्षम आहेत.
सर, तुमचं रत्नागिरी जिल्ह्यावर बारीक लक्ष आहे?
मी मंत्री म्हणून माझं महाराष्ट्रावर माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून महाराष्ट्रावर लक्ष आहे, म्हणून तुम्ही रत्नागिरी त्याचा एक भाग असला आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणा, मुंबई या किनार 720 किलोमीटरच्या किनारपट्टीमुळे आपलं मत्स्य उत्पादन वाढू शकतं. गोड्या माशांच्या लिमिटेशन्स आहेत जिथे जिथे प्रकल्प आहेत, पण ह्या किनारपट्टीमुळेच आपल्या महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसायाचं उत्पादन वाढू शकतं, म्हणून माझं विशेष लक्ष निश्चित पद्धतीने असणार.
तर तलावातील.
10 वर्षापूर्वी मिरकरवाड्याचं 3,500 कोटीचं उत्पादन होतं. आता फार म्हणजे ते.